आज आमची महायुती आहे. महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी. जी राष्ट्रवादी चिन्ह आहे हे आमच्याकडे आहे, शिवसेनेचं चिन्ह हे शिंदे गटाकडे आहे आणि भारतीय जनता पक्षाचं कमळ हे चिन्ह आहे. आज एक गोष्ट आपल्या सगळ्यांना या निमित्तानं पाहायला मिळेल, त्या मतपत्रिकेवर फक्त घड्याळ आणि घड्याळच हे अधिकृत चिन्ह तुम्हाला पाहायला मिळेल. आणि ज्यावेळी इतर कुठली चिन्ह दिसत नाहीत त्यावेळी लोक निश्चितपणानं हा घड्याळाचं चिन्ह कोणाचं आहे त्या ठिकाणी शंभर टक्के शिक्का मारतील, याचाही आम्हाला शंभर टक्के फायदा होईल. आणि दुसरी गोष्ट, बाकीचे जे आमचे सगळे सहकारी आहेत त्यांचा उद्देश आहे की मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं आहे, त्यामुळे तेही घड्याळाचं काम करणार आहेत आणि आम्ही तर करणारच आहोत. आणि आमचा घड्याळाचा प्रचार हा घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार, कारण पुढच्या काही महिन्यानंतर आम्हाला निवडणुकीला सामोरे जायचं आहे. त्यामुळे आमच्या दृष्टीने सगळ्याच गोष्टी जमेच्या आहेत, अडचणीच्या कुठल्याच नाही.
च्या बाबतीमध्ये लोकांचे संपर्क अ, स्वीकारत नव्हते सध्याचे खासदार, तसं आमदारांचे सुद्धा संपर्क त्यांनी अ, स्वीकारले नाही, प्रतिसाद दिला नाही, असं तुमच्या बाबतीत घडले?
हो, ते कधी आले तर सांगत नव्हते, ते कधी फोन करत नव्हते, ते कधी संपर्क ठेवत नव्हते, ते त्यांच्या पद्धतीने वागलेले आहेत. आता असं का वागले याचं उत्तर त्यांना विचारा, परंतु आमच्या ते संपर्कात नव्हते ही गोष्ट सत्य होती.
तुम्ही कधी कॉल केला होता?
अनेक वेळा. आणि त्यांचं असं म्हणणं असायचं की बाबा त्यांना असं आम्ही काही सांगायचं की तुम्ही इथं जाऊ नका, तिथं जाऊ नका. वास्तविक आता राजकारणामध्ये काही गोष्टी अशा असतात की जो लोक आपले कधीच नव्हते किंवा आपल्याला ते मदतच करणार नाही, अशांकडे जाताना निश्चितपणा प्रत्येक माणसांना, राजकारणी माणसाने विचार करावा. ते राजकारणात नवधके होते, काही ठिकाणी गेल्यानंतर फायदा होईल का तोटा होईल याची त्यांना काही कल्पना होती, पण त्यांनी कधी संपर्कच ठेवला नाही. असं सांगण्याचाही प्रश्न कधी आलेला नाही.
त्यांच्या त्यांच्याबरोबर जे आता तुमच्या बरोबर नव्हते पण त्यांच्याबरोबर गेले, त्यांच्या राजकीय अ, ताकदीचं तुम्हाला काय बोलणं आहे, तुम्ही काय म्हणता?
खेड तालुक्यामध्ये राजकारणामध्ये कोणाची ताकद किती आहे हे वेळोवेळी सिद्ध झालेले आहे. जे गेलेत त्यांची ताकद किती आहे ह्या पूर्णपणाने खेड तालुक्याला माहिती आहे. त्या आणि त्यामुळे मला त्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही. मी मात्र एवढंच सांगतो की खेड तालुक्यामध्ये आज जी ताकद आहे ती अजित पवारांची ताकद आहे.
ती विकासाच्या मुळं अजित पवारची ताकद या तालुक्यामध्ये निर्माण झाली, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं.
काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आढळराव यांचा प्रवेश झाला आणि त्यांची उमेदवारी जवळपास निश्चित आहे, अजून डिक्लेअर झालेली नाही. मात्र खेड तालुक्यामध्ये अद्यापही कुठल्याही प्रचाराचा किंवा म्हणजे आढळराव यांच्या बाबतीत कुठलाही राजकीय संदेश लोकांपर्यंत जाईल, मतदारांपर्यंत जाईल अशी परिस्थिती निर्माण झालेली नाही. आपण काय भूमिका आहे आपली सध्या?
आढळरावदादांचा प्रवेश झाला आणि त्याच ठिकाणी त्या स्टेजवर आढळरावदादांची शिरूर लोकसभेचा उमेदवार म्हणून घोषणा केलेली आहे. राहता राहिला विषय तो की दादांच्या बरोबर एवढ्या प्रमाणामध्ये सेनेचे लोक यायला पाहिजे होते तेवढे प्रमाणात लोक आले नाही. आता का आले नाही याची आम्हाला काही कल्पना नाही, परंतु आमची महायुती आहे, भारतीय जनता पक्ष असेल, शिंदे शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असेल, आम्ही तिन्ही पक्षाचे लोक अतिशय जबाबदारीनं या खासदारकीची निवडणूक लढवणार आहोत आणि कसल्याही परिस्थितीमध्ये शिवाजीदादांना निवडून आणणार आहोत. मध्यंतरी एक दोन दिवसापूर्वी साधारणतः मला वाटतं कालच आमच्या वळसे पाटलांचा छोटासा अपघात झालेला आहे, त्यातही ते बरे होतील. आणि वळसे पाटीलांचं त्या आंबेगाववर प्रचंड अशा प्रकारचं कमांड आहे आणि दादा त्याच मतदारसंघातले आहेत, त्यामुळं आंबेगावची आम्हाला कुठल्याही प्रकारची काळजी नाही. जुन्नर तालुक्यामध्ये आमचे आमदार आहेत आदरणीय अतुल बेनके, ते ऑलरेडी कामाला लागलेत आणि माझ्या तालुक्याची धुरा माझ्यावर आहे, त्यामुळे मी दोन दिवसामध्ये शिवसेना, भारतीय जनता पक्ष अशी आमची संयुक्त मिटिंग घेऊन निवडणुकीच्या प्रचाराला लागणार आहोत. माझ्या घरामध्ये उद्या विवाह सोहळा आहे म्हणून थोडंसं मी त्याच्यामध्ये हिरिरीने भाग घेत नाही. एकदा तो विवाह सोहळा संपन्न झाला की मी कार्यकर्त्यांच्या सोबत बसून वैयक्तिक माझ्या आमदारकीच्या वेळेला जशा प्रकारची आम्ही निवडणूक करतो किंवा ज्या पद्धतीने प्रचार करतो तशा पद्धतीचा प्रचार आम्ही सुरू करणार आहोत.
त्यावेळी अमोल कोल्हे हे अभिनेते म्हणून लोकांनी स्वीकारलं, त्यांनी मालिकेच्या माध्यमातून लोकांपर्यंत ते घराघरात पोहोचले होते. याही वेळी त्यांचा तो प्रभाव राहील असं तुम्हाला वाटतं का? आणि आढळरावांची उजवी बाजू कोणती? जर तुमचे उमेदवार आहेत किंवा विकास आहे हा तर आहेच, पण आढळरावांची सध्याची उजवी बाजू कोणती?
दोघांमधला फरक एवढा आहे की अमोल कोल्हेंना जनतेनं फार मोठी संधी दिली होती आणि त्या काळात त्यांनी सांगितलं की आता मालिका बंद, मी उद्यापासून ही जी मालिकेचं माझं कामकाज संपलं की मी पूर्णपणानं वेळ राजकारणाकरता देणार, समाजकारणाकरता देणार आहे, लोकांचे प्रश्न सोडवणार आहे. पण दुर्दैवानं तो मोह त्यांना आवरला नाही आणि ते सेलिब्रिटी राहण्यामध्ये जास्त पसंत केलं, त्यामुळे संपर्क राहिला नाही आणि जेवढी खासदारांच्या माध्यमातून काही कामं व्हायला पाहिजे ती झाली नाहीत. खासदार काम करू शकत नाही असं अजिबात नाही. त्यांनी जर सरकारशी दांडगा संपर्क ठेवला असता, आमच्याबरोबर राहिले असते, आम्ही दोघं बरोबर जाऊन तर अनेक कामं आम्हाला तालुक्यामध्ये आणता आली असती. पण गेल्या निवडणूक गेल्यापासून त्याने माझ्याशी कुठल्या प्रकारचा संपर्क ठेवला नाही, कधी लोकांच्यात गेले नाही आणि कायम सेलिब्रिटी म्हणून राहिले. आता हा जरी त्यांचा व्यवसाय असला तर ज्यावेळेला लोकांनी तुम्हाला निवडून दिलं तर खेड तालुक्यातल्या जनतेने तुम्हाला आर्थिक मदत केली, तुम्हाला तुमचं काही कर्तृत्व नसताना तुम्हाला मतदान केलं. पण तुमचं काम होतं की लोकांच्यापर्यंत पोहोचायचं, लोकांच्या सुखदुःखात जायचं, लोकांची कामं करायची आणि त्याच्यामध्ये ते कमी पडले. अर्थात ज्याची ज्याची स्वतःची ध्येय धोरणं असतात त्याप्रमाणे माणूस वागतो. आढळराव दादांच्या बाबतीतला फरक असा आहे की आढळराव हे एक मुरब्बी अनुभवी नेते आहेत आणि आम्ही सगळे राष्ट्रवादी बरोबर असताना सुद्धा ते शिवसेनेतनं मात्र निवडून यायचे. आता हे जे त्यांचं गमक आहे ते या निवडणुकीच्या दृष्टीनं त्यांना उपयोगी पडेल आणि ते यांच्या ज्या निवडणुकीच्या स्ट्रॅटेजी आहेत त्या स्ट्रॅटेजी आहे त्या ते वापरतील. मागच्या वेळेला आम्ही सगळ्या लोकांनी जीवाचं रान केलं होतं, फार कमी फरकानं आढळरावांचा पराभव झालेला आहे. त्यामुळं त्यांना मारणारा जो वर्ग आहे आणि आम्हाला मानणारा जो वर्ग आहे हा एकत्र आला तर मला वाटत नाही आढळराव अपयश येईल.
समोरचा उमेदवार हा प्रसिद्धी माध्यमांना जवळ धरून कुठल्या ना कुठल्या वेगळ्या क्लुप्ती काढून त्याच्यातून प्रसिद्धी मिळवतो किंवा सहानुभूती मिळवतो, त्याच्यात तुम्ही तुमचा उमेदवार किंवा तुमचा पक्ष आणि तुमचे कार्यकर्ते मागं पडतील असं वाटते सध्या?
आता अमोल कोल्हेंना पहिल्या दिवशी उमेदवारी जाहीर झाली. आमच्याकडं तीन पक्षाची युती आहे आणि आमची सहमती व्हायला थोडा वेळ गेला, त्यामुळे आमचा सोशल मीडिया थोडा मागं पडला. या संधीचा फायदा घेऊन आत्तापर्यंत अमोल कोल्हेंनी सोशल मीडियामध्ये पुढे जाण्याच्या संदर्भातले जे प्रयोग आहेत ते सगळे राबवले. वस्तुस्थिती आणि मीडिया याच्यातला फरक दाखवायला आता खऱ्या अर्थानं सुरुवात होईल. आमच्याकडं तीन पक्ष आहेत. आज तीन पक्ष एकत्र आले तर लोकांच्या विकासाचे अनेक प्रश्न आम्हाला सोडवता येतील. केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी संघ सत्ता आम्ही तिन्ही मिळून या तालुक्याच्या विकासामध्ये भरपूर योगदान देऊ शकतो, भरपूर योगदान देऊ शकतो. लोक त्याचा फार विचार करतील. आता ज्याला संधी देऊन तो संधीचा फायदा घेऊ शकला नाही आणि पुढं भविष्यामध्ये सत्ता येण्याचे कुठलेही चान्सेस नाही. मग आता लोक नुसते आश्वासनावर जगतील का? लोक नुसते भाषणावर भाळून जमणार आहे का? भावनिक काही मुद्दा केला तर आता भावनिक मुद्द्याचे दिवस राहिलेले नाहीत. नव तरुण पिढी जी आहे ते त्यांची भूमिका एकच असते की विकास का झाला नाही, जग एवढं पुढे गेलं, मग आमच्या गावातच का नाही? या सगळ्या प्रश्नाची उत्तरं हे फक्त विकासानंच देता येतात. आणि हा विकास खेड तालुक्यात जर आम्हाला करायचा असेल तर आम्हाला आज जी आमची महायुती आहे याच्याबरोबरच गेलं पाहिजे, हे आम्ही लोकांना पटवून सांगू. आज जरी मीडियाच्या माध्यमातून अमोल कोल्हे तुम्हाला पुढे दिसत असतील तर त्याच्या दुप्पट टक्कर देण्याचं काम आम्ही तिन्ही पक्ष करणार आहोत. आज तीन पक्षाचं बळ आणि एक माणूस याच्यातला तेवढा फरक तुम्हाला या निमित्तानं जाणवेल. अजून प्रचाराला आमची सुरुवात झाली नाही. आमची एक तारखेला बैठक होईल आणि बैठकीनंतर आम्ही सगळ्या स्ट्रॅटेजी लढवू आणि ही निवडणूक शंभर टक्के जिंकून दाखवू.
वातावरण आहे आणि या वातावरणात आरोप प्रत्यारोप होत राहतात. सध्या दोन्ही पक्षाकडून सांगितले जाते की खेड, आंबेगाव, जुन्नर आणि शिरूर तालुक्यामध्ये बैलगाडा शर्यतीला महत्व आहे, कांदा निर्यात महत्वाची आहे, दुधाचे भाव गडगडले आणि पुणे नाशिक महामार्गावरची वाहतूक कोंडी या प्रश्नावरती तुम्ही तुमच्या बाजूने काय मानता?
पुणे नाशिक महामार्गावर जी कोंडी होते ती आता फक्त चाकण ते भोसरी या दरम्यान होते. आपल्याला कल्पना असेल की तिथं बऱ्याचशा प्रमाणात ॲक्विजिशन झालं आहे. नियमाप्रमाणे लोक वागलेले नाहीत. लोकांनी रस्त्याच्या डांबरीपर्यंत बांधकाम केलेले आहेत. त्यांच्या दुकानात आलेली गाडी जर डांबरी रस्त्यावर उभी राहिली तर वाहतुकीची समस्या निर्माण होते. लोकांनी स्वयंस्फूर्तीनं आपली दुकानं थोडी जर मागे घेतली आणि ग्राहकाची गाडी आपल्या दारात उभी राहील तर मला वाटत नाही कुठला या ठिकाणी अडच अडचण येईल. ते लोकांना इंचभर सुद्धा मागे हटायचं नाही आणि वाहतूक वाढली याची आम्हाला पूर्णपणानं कल्पना आहे, परंतु हे अडथळे निर्माण करण्याचं काम आमच्याच काही सहकाऱ्यांनी केलेलं आहे. ताकदीचा बडगा दाखवावा तर लोक नाराज होतात, सक्तीचं ॲक्विजिशन करावं तर लोक नाराज होतात. शेवटी सरकारनं तडजोडीचं ॲक्विजिशन करायला सुरुवात केलेली आहे. आता त्याचं टेंडर पास झालंय, ओव्हरब्रिज बी होईल. आता हे काही काम एका दिवसात नाही, त्याला चार चार पाच पाच दहा दहा वर्ष लागतात, त्याचे आराखडे तयार होतात आणि मग काम होतात. आढळराव ज्या वेळा होते त्यावेळा त्यांच्या कालखंडात त्यांनी सुरुवात केली. अमोल कोल्हेच्या काल कालखंडामध्ये त्याला मंजुरी मिळाली. ही जी प्रशासकीय पर्या प्रक्रिया असते निरंतर चालू असते.
पुढारी बदलला, खासदार आमदार बदलला तरी प्रक्रिया ही चालू राहते. पण माझ्या कालखंडामध्ये जर एखादी गोष्टीला मान्यता मिळाली तर त्याचं श्रेय मी जसं घेतो तसं अमोल कोल्हे घ्यायला या निमित्तानं बघतात. याचा अर्थ प्रश्न लगेच सुटलाय का? अजून त्याचं बांधकाम सुरू व्हायचंय आणि वर्ष दोन वर्षाच्या कालखंडानंतर लोकांना त्या ठिकाणी थोडासा रिलीफ मिळणार आहे. आज मात्र ते असं दाखवतं की सुटला प्रश्न. आज आम्हाला रोजच त्या प्रश्नाला सामोरे जावं लागतं. प्रश्न सुटलेला नाही. तो प्रत्यक्षपणाने ज्यावेळेला काम चालू होईल त्यावेळेला तो प्रश्न सुटला, एक वाहतूक चालू होईल त्यावेळेला सुटला असं आम्ही म्हणू. त्यामुळे आता श्रेय वादात अडकण्यात काही मजा नाही. आता राहिला प्रश्न शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये. आपल्याला माहिती आहे की आपली जवळ एकशे चाळीस कोटी लोकसंख्या आहे. यांना अन्नधान्य पुरलं पाहिजे, यांना भाजीपाला पुरला पाहिजे. आज जर आम्ही निर्यातच्या बाबतीमध्ये एकदम अशा प्रकारचा निर्णय घेतला तर उद्या आम्हाला परत परदेशातनं कांदा आणावा लागतो. सरकारला तेही त्या सगळ्या गोष्टीचं भान ठेवावं लागतं. शेतकऱ्याला पैसे मिळाले पाहिजेत हे मान्य आहे आणि म्हणून सरकारनं आता नाफेडच्या माध्यमातून खरेदी केली. सरकार सुद्धा कांदा खरेदी करून त्याची साठवणूक करण्याच्या संदर्भातला निर्णय घेतला. मला लासलगाव असेल, नाशिक असेल, त्या परिसरामध्ये कांद्याचे भाव उचललेले आहेत. काल मी सुद्धा अजित पवारांकडे गेलो की आपल्या परिसरामध्ये सुद्धा नाफेडची खरेदी चालू करा. ती खरेदी जर सुरू केली तर आपल्याकडचे भाव सुद्धा निश्चितपणानं उचलतील. दुसरा प्रश्न आपल्या सगळ्यांना आवर्जून सांगितला पाहिजे की अनेक वेळा तुम्ही ऐकलं असेल की आपल्याकडं दुभती जनावरं किती आहे, किती दूध आहे आणि प्रत्यक्ष बाजार बाजारात दूध किती येतं. हा जो पाहिला तर त्याच्यामध्ये बनावट मोठ्या प्रमाणात मध्ये आपल्याला दूध लोक विकताना पाहतोय, त्याचबरोबर पनीर विकताना आपण पाहतोय की सोयाबीनपासून सुद्धा लोक पनीर बनवतात. ही जी भेसळ आहे हे फार मोठ्या प्रमाणात आहे. आमची भावना आहे की प्रत्यक्ष जो शेतकरी आहे, जो उत्पादक आहे, त्याला त्याचा भाव मिळाला पाहिजे. पण दुर्दैवानं काही गोष्टी अशा आहेत की त्याला आम्ही अजून बंधनं घालू शकलो नाही, त्या आवाक्यात आणू शकलो नाही. आणि दुधाचे भाव उतरलेत ही गोष्ट रा सत्य आहे की लोकांना आता जेवढा त्याला खर्च करावा लागतो तेवढा खर्च त्या दूध विक्रीमधून निघत नाही. आणि म्हणून शासनाने ठरवलं की डायरेक्ट शेतकऱ्यांच्याच खात्यावर पैसे द्यायचे आणि त्या संदर्भातली अंमलबजावणी काही दिवसामध्ये नक्की होईल.
वरून मागची निवडणूक झाली होती, विमानतळाचा प्रश्न आढळरावांच्या पराभवाला कारणीभूत ठरला. मात्र गेल्या पाच वर्षात अमोल कोल्हेंनी किंवा कुठल्याही सरकारने खेडमध्ये विमानतळ व्हावा यासाठी कुठलाही शब्द सुद्धा काढलेला नाही, उच्चारलेला नाही. आणि दुसरा एक प्रश्न, आता अमोल कोल्हेंना तुमचे वरिष्ठ नेते म्हणाले की ते अभिनेते आहेत, त्यांच्या राजकारणाचा त्यांना गंध नाही. मात्र एका बाजूला तुमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे पुन्हा गोविंदाला आपल्या पक्षात घेऊन मुंबईमधून उमेदवारी देण्याच्या मार्गावर आहेत, तर याचा विरोधाभास तुम्ही कसा सांगाल?
एक गोष्ट सत्य आहे की गोविंदा हा यापूर्वी दोन वेळा खासदार राहिलेला आहे आणि आता तो चित्रपटसृष्टीपासून बाजूला गेलेला आहे. आता त्याला उमेदवारी अजूनपर्यंत दिली नाही, त्याला पक्षामध्ये घेतलंय. एखादा कोणी पक्षात येत असेल तर त्याला नाही म्हणता येत नाही आणि तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. राहता राहिला आमच्या पक्षाचा प्रश्न. ज्या वेळेला अमोल कोल्हे हे आमच्या पक्षामध्ये आले, उमेदवार म्हणून त्यांनी निवडणूक लढवली, त्यावेळेला त्यांनी त्यांच्या तोंडातनं सांगितलं, सगळ्या पत्रकारांना कल्पना आहे, माझी ही मालिकेचं आता जे शूटिंग आहे ते संपलं रे संपलं की मी आता राजकारणाचा निवृ मी अभिनयातनं निवृत्ती घेऊन शंभर टक्के राजकारण करणार आहे. ते त्यांनी केलं नाही. ते सेलिब्रिटी म्हणूनच राहणं जास्त त्यांनी पसंत केलं आणि म्हणून आमचे वरिष्ठ नेते कदाचित त्या संदर्भात बोलले असतील. आणि माझ्या दृष्टीने तुम्ही जर विचाराल तर मी गेल्या चार पाच वर्षामध्ये पाहिलं की त्यांनी जास्त प्रेफरन्स हा नाटकं आणि त्या चित्रपटसृष्टीला दिला, त्यामुळे लोकांना दिला नाही. मग हे आमची पूर्वी तक्रार होती, आजही होती. जर तुम्ही लोकांच्याकरता वेळ दिला नाही, ज्या लोकांच्या भावभावना आहेत, सुखदुःख आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा मी इतर कुणाचे असतील तर असतील, परंतु मोठमोठे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी जीवाचं रान केलं, त्यांच्यासुद्धा ते सुखदुःखात कधी आले नाही. त्यामुळं कदाचित एखादं काम कमी झालं चालतं, पण संपर्क फार महत्त्वाचा असतो. तो संपर्क त्यांचा अजिबात राहिला नव्हता.
विमानतळाच्या संदर्भात
आता विमानतळाचा जो विषय आहे त्यावेळेला आता हे केंद्र सरकारनं स्पष्ट केलं आहे एअर अथॉरिटी ऑफ इंडियाने की इथं विमानतळ करणं हे आता शक्य होत नाही. आणि विमानतळ त्याचं कारण हे संरक्षण खात्याचं मन विमान इथनं आहे आणि इथनंच विमानं लँड व्हायला जातात आणि मग इथं उद्या हवेत टक्कर होऊ शकते, म्हणून विमानतळाचा प्रश्न हा केंद्र सरकारनं आता ठरवलं की या परिसरामध्ये करायचं नाही, ते पुरंदरच्या परिसरामध्ये करायचं आहे. मग आता परत मागे जाण्यात काही मजा नाही. पर्यायी जे काय आहेत ते काढण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. की आता आम्हाला नाशिक रेल्वे झाली तर आमचा बराचसा प्रश्न सुटतो आहे. त्यानंतर जर एक आणखीन एक रेल्वेचा फाटा चाकणला येतोय, तो झाला तर आमचा प्रश्न बराचसा सुटतोय. आणि खालचं पनवेलचं विमानतळ झालं तर आम्ही तासा दीड तासामध्ये पनवेलला जातो, इतके आम्हाला ते जवळ झालेले आहे. त्यामुळे आता विमानतळ नाही म्हणून आमचं काही अडणार आहे अशी काही परिस्थिती नाही.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये तुमच्या पक्षाच्या माध्यमातून कोल्हेंचा प्रचार केला होता. पाच वर्षात त्यांचं राहिलेलं जनतेशी नातं किंवा विकास कामांचा संबंध आणि आता तुम्ही त्याच्यात काही अद्याप भूमिका मांडलेली नाही. तुम्ही आढळरावांना चांगलं कसं म्हणणार आणि त्यांचा विरोध कसा आजमावणार?
एक गोष्ट आपल्या सगळ्यांना कल्पना असली पाहिजे की आढळराव हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलेले, त्यांचं चिन्ह घड्याळ राहणार आहे. आणि यापूर्वीसुद्धा आम्ही घड्याळाचा प्रचार केला, आतासुद्धा घड्याळाचा प्रचार करणार आहोत आणि विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लोकांच्याकडे मतं मागणार आहोत. गेल्या चार वर्षाच्या कालखंडामध्ये या तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये विकास पोचवण्याचं काम आम्ही केलं आहे. एक वाडी, एक वस्ती, एक गाव असं नाही की त्या ठिकाणी विकास केला नाही, मोठमोठे प्रकल्प आणले आणि हे सगळं करण्याकरता सन्माननीय अजितदादा पवार यांनी आम्हाला मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला. शेवटी आज स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सत्तर सत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर वर्ष आमच्या वस्तीला जाणार रस्ता नसेल, प्यायला पाणी नसेल, लोक त्याचाही विचार या निमित्तानं करतात. आता अमोल कोल्हेंनी काय केलं, आढळरावांनी काय केलं हे विचारण्यामध्ये आम्हाला अजिबात काही इंटरेस्ट नाही किंवा त्या गोष्टींमध्ये मागे जाण्यात इंटरेस्ट नाही. माझा मुद्दा जो आहे प्रामुख्याने प्रचाराचा, तो विकासाचा मुद्दा आहे आणि या तालुक्याच्या विकासाकरता आत्तापर्यंत जे जे पैसे मिळालेत किंवा जो जो निधी मिळाला तो केवळ आणि केवळ अजितदादामुळे मिळालेला आहे, हे मला या निमित्तानं आवर्जून सांगायचं आहे. त्यामुळं मी अजित पवारांच्या बरोबर आहे आणि अजित पवारांच्या बरोबर गेल्यानंतरच तालुक्याचा विकास होऊ शकतो याची खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे, ती मी लोकांना पटवून देणार आहे. आणि आज जर ह्या सुधारणा आमच्या गावामध्ये झाल्या नाहीत, आमच्या गावामध्ये दळणवळणाची व्यवस्था झाली नाही, आम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी मिळालं नाही, तर आम्हाला अनेक संकटाला सामोरे जावं लागतं. आणि म्हणून आमच्या सगळ्यांची भावना आहे, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची, की बुवा आपण कामाच्या मागं गेलं पाहिजे आणि हीच भूमिका आम्ही लोकांना पटवून सांगणार आहोत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.